मुलांना पडली शाळेची सुट्टी आणि कुटुंबातल्या प्रत्येक आईला पडलेला प्रश्न, मुलांना रोज रोज नाश्त्याला काय बनवायचं? तर आज मी तुमच्यासाठी सगळ्या मुलांचा आवडीचा बटाट्यापासून आज आपण मस्त झटपट कुरकुरीत आप्पे कसे बनवायचे त्याची रेसिपी बघणार आहोत. फक्त मुलंच नाही तर अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत अगदी सगळ्यांनाच खूप जास्त आवडेल. एक तर झटपट होतो, चविष्ट आहे आणि पौष्टिकसुद्धा. अगदी घरगुती साहित्यात पटापट हा नाश्ता तुमचा तयार होतो. रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. सगळ्यांना एक निवेदन आहे, तुम्हाला जर माझ्या रेसिपीज बघायला आवडत असतील तर Cooking ticket marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. बटाट्याचे आप्पे बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा इथे आपण तीन मध्यम आकाराचे आणि वजनी म्हणाल तर साधारणतः पाव किलो प्रमाणात उकडून सालं काढून बटाटे घेतलेले आहेत. हाताने मोठ्या मोठ्या तुकड्यांमध्ये आपण याला मॅश करून घेतलेले आहेत. अगदीच बारीक न करता थोडंसं मोठं मोठं ठेवलं की खाताना दाताखाली आलं की अगदीच मस्त लागतं. तर इथे आपण उकडून मॅश करून बटाटे घेतलेले आहेत. उकडून बटाट्याऐवजी तुम्ही उकडलेलं रताळं सुद्धा इथे वापरू शकता. बनवण्याची पद्धत अगदी सारखीच आहे. आता समजा आपण इथे साधारणतः दीड कप मॅश करून उकडलेला बटाटा जर घेतला असेल तर त्याला बरोबर एक कप भर आपण इथे रवा घेतलेला आहे. रवा जाड बारीक कोणताही घरामध्ये उपलब्ध असेल तो तुम्ही इथे वापरू शकता. दीड कप कुस्करलेल्या बटाट्यासाठी साधारणतः एक कप आपल्याला इथे रवा घ्यायचा आहे, असं याचं जनरली प्रमाण घेतलेलं आहे. इथे आपण अर्धा चमचा किसून घेतलेला आलं घेतलेला आहे. तुम्ही आलं लसूण पेस्ट वापरली तरी सुद्धा चालू शकेल. यामध्ये भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर आवडत नसेल तर याऐवजी बारीक चिरलेला पालक घातला तरी सुद्धा चालू शकेल, आणखीनही जास्त पौष्टिक होईल. अर्धा चमचा तिखट घेतलेला आहे. एक दोन हिरव्या मिरच्या अगदी बारीक बारीक चिरून तुम्ही इथे वापरू शकता. घरामध्ये जी साहित्य उपलब्ध आहेत त्या साहित्यात तुम्ही हा नाश्ता तयार करू शकता. चवीपुरतं घालायचं आहे मीठ. ज्या कपाने तुम्ही कुस्करलेला बटाटा दीड कप आणि एक कप रवा मोजून घेतलाय ना, अगदी त्याच कपने सुरुवातीला एक कप भर आपण इथे साधं पाणी घेतलेलं आहे. छान एकजीव करून घेणार आहोत. म्हणजे बघितलं अजिबात यामध्ये दही वगैरे घालण्याची तुम्हाला गरज लागत नाही. घरामध्ये जी साहित्य असतील अगदी त्या साहित्यात तुम्हाला हे तयार करता येईल. तर एक कप पाणी घालून असं छान आपण सरसरीत भिजवून घेतलंय. थोडंसं घट्ट वाटतंय म्हणून सारख्याच कपने पाव कप पुन्हा पाणी घेतलंय. पाणी तुम्हाला इथे आवश्यकतेनुसार थोडं कमी जास्त वापरता येईल. आपण इथे इतक्या जिन्नसांसाठी सव्वा कप पाणी वापरलेलं आहे. आणि असं हे आपल्याला पीठ छान सरसरीत भिजवून घ्यायचं आहे. खूप जास्त पातळ नको किंवा खूप जास्त घट्ट नको, असं हे पीठ आपण छान तयार केलेलं आहे. आता या पिठाला ना आणखीन मस्त छान चवदार होण्यासाठी एक छान फोडणी देणार आहोत. त्यासाठी फोडणी पात्रात एक पळीभर आपण तेल घेतलेलं आहे. तेल खूप जास्त यामध्ये घालायचं नाही. तेल छान कडकडीत गरम झालं की अगदी पाव चमचा यामध्ये आपण मोहरी घालणार आहोत आणि मोहरी मस्त तडतडली पाहिजे, नाहीतर ही थोडीशी कच्ची किंवा करपट लागू शकते.
अशी मस्त मोहरी फुलली की यामध्ये अगदी पाव चमचा जिरं घातलेलं आहे आणि अर्धा चमचा आपण इथे पांढरे तीळ घातलेले आहेत. बटाटा असल्यामुळे अगदी दोन चिमूट यामध्ये हिंग घातलेला आहे. फोडणी न करपता मस्त खमंग काही सेकंद छान परतून घेतली आणि गरमागरम फोडणी पटकन आपल्याला पिठावर घालायचं आहे. म्हणजे अशी फोडणी घालून हे पीठ तयार केलं की आणखीन मस्त तुमचे आप्पे चवीला छान लागतात. तर असं हे पीठ आपलं तयार झालं आहे. इथे आपण अजिबात दही किंवा सोडा न वापरता हे पीठ तयार केलेलं आहे, तरीसुद्धा मस्त फुलणार आहे आणि मस्त हे चविष्ट लागणार आहे. तर असं हे पीठ आपलं प्रॉपर तयार झालेलं आहे. आता भिजवण्याची वगैरे गरज लागत नाही, पटकन आपण आप्पे बनवायला सुरुवात करणार आहोत. तर आप्पे बनवण्यासाठी आप्पे पात्र सुरुवातीला गरम करून घेतलं. यामध्ये फक्त चमचाभर तेल घेतलेलं आहे आणि ब्रशने किंवा असं हे छान आपण फिरवून घेणार आहोत. म्हणजे एक चमचाभर तेलात भरपूर आप्पे आपण एका वेळेस तयार करू शकतो. खूप जास्त तेलसुद्धा याला लागत नाही. तेल छान कडकडीत गरम झालं की कडेपासून आपण हे पीठ सोडत जाणार आहोत. आप्पे पात्रांमध्ये जेव्हाही तुम्ही असं हे खणांमध्ये पीठ भरताना तसं हे कडेपासून भरायचं आहे, कारण मध्ये लगेच भरलं की ते पटकन करपतात, म्हणून कडेपासून हळूहळू आपण मध्यभागी हे पीठ भरून घेतलं आहे. आणि भरताना अगदी गच्च भरायचं नाही, थोडंसं कमी भरायचं आहे, कारण नंतर ते फुलून वर येतात. झाकण लावायचं आहे मध्यम आचेवर एक तीन ते चार मिनटं मस्त आपण एका एका बाजूने आपण छान याला भाजून घेतलं आहे. बघू शकता पटकन बाजू याची उलटली जाते, म्हणजे अजिबात हे चिटकून बसत नाही. सगळे आप्पे असे छान उलटून घेणार आहोत आणि दुसऱ्या बाजूने झाकण न लावता पुन्हा एक तीन ते चार मिनटं जितकं तुम्हाला कुरकुरीत जास्त आवडत असेल ना त्यानुसार तुम्हाला हे छान भाजून घ्यायचं आहे. आणि हे भाजत असताना फक्त एकाच बाजूने न करता असं हे थोडंसं फिरवत फिरवत करायचं आहे. म्हणजे काय होतं माहिती आहे का, सगळीकडून सगळे आप्पे एकसारखे छान भाजले जातात, अजिबात कच्चा राहण्याचा प्रश्न येत नाही. म्हणून असं हे आपल्याला आप्पे पात्र छान फिरवत फिरवत मस्त भाजून घ्यायचं आहे. तर मध्यम आचेवर साधारणतः एक सहा ते सात मिनटं दुसऱ्या बाजूने आपण हे छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेतलेत. बघू शकता अजिबात तेलकट दिसत नसतील, पटकन होतं. अगदी घरगुती साहित्यात जी साहित्य घरामध्ये आहेत त्या साहित्यात तुम्ही हे तयार करू शकता. असे हे कुरकुरीत बटाट्याचे आप्पे खाण्यासाठी तयार झालेले आहेत. सेम पिठाचे मुलांसाठी बटाट्याचे उत्तप्पम सुद्धा तयार करता येतील. म्हणजे सिम्पली चपातीच्या तव्याला थोडंसं तेल पुसून घ्यायचं आहे आणि थोडंसं दोन दोन पळ्या आपल्याला पीठ थोडंसं जाड घालायचं आहे. झाकण लावायचं आहे दोन ते तीन मिनटं एका बाजूने बाजू उलटून घ्यायची आणि दुसऱ्या बाजूने एक दोन ते तीन मिनटं आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. ओल्या नारळाच्या चटणीबरोबर खाऊ शकता. आता ओल्या नारळाची चटणी बऱ्याचदा मी तुमच्यासोबत शेअर केली आहे, तरी पुन्हा थोडक्यात सांगते. जर अर्धा कप ओल्या नारळाची कापं असेल तर त्याला अर्धा कप तुम्हाला इथे भाजलेली डाळवं घ्यायचं आहे. एक हिरवी मिरची, अर्धा इंच आलं, दोन ते तीन लसणाच्या पाकळ्या, दोन चमचे दही किंवा चिंच पान घ्यायचं आहे. चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि थोडंसं पाणी घालून जमेल तितकी बारीक चटणी तुम्हाला फिरवून घ्यायची आहे. चटणी अशीच खाऊ शकता किंवा तुम्हाला छान फोडणी द्यायची असेल तर फोडणी पात्रात पळीभर तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. अर्धा चमचा मोहरी मस्त फुलून घ्यायची आहे. पाच सहा कढीपत्त्याची पानं घालायची आहे. चिमूटभर हिंग घालून गरम गरम फोडणी चटणीवर घालायची आहे. म्हणजे ही ओल्या नारळाची चटणी खाण्यासाठी तुम्हाला तयार मिळेल.
चटणीबरोबर सुद्धा हे आप्पे अगदी मस्त लागतात. हवी असेल तर या चटणीबरोबर तुम्ही खाऊ शकता. नसेल चटणीबरोबर खायचं तर सिम्पली आपलं टोमॅटो केचप आहे किंवा मायो आहे त्याबरोबर सुद्धा तुम्ही हे खाऊ शकता. मुलांचं तर काय, मुलांना नुसतंच खायला सुद्धा मस्त लागेल. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करायला अजिबात विसरू नका. जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल, अजून तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन Cooking ticket marathi चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.